येतोय सर. टेक्निकल इश्यू येतो. हो का? सिग्नलचा प्रॉब्लेम आहे.
रिव्ह्यू पिटिशन दाखल केली पाहिजे हे सर्वांचं म्हणणं आहे आणि हे आमचं पण म्हणणं आहे. सध्या शासनाच्या हातात काय आहे हे आपण तातडीनं केलं पाहिजे. शासनाच्या हातामध्ये काय आहे? ज्याप्रमाणे एक पाच सहा वर्षाआधी सर्वोच्च न्यायालयाने एस टी कॅटेगरीमध्ये लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना घरी बसवा असा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आलेला होता. तेव्हा महाराष्ट्र शासनाने काय केलं की एक कमिटी गठीत केली होती. तर आपल्या हातामध्ये असं आहे साहेब की आपण आजच्या आज एक कमिटी गठीत करू शकतो. आपल्याला ज्युडिशियल पॉवर आहे शासन म्हणून. ती कमिटी जर आपण गठीत केली तर त्या कमिटीचा अहवाल आणि त्या कमिटीच्या काही शिफारशी आपल्याला करता येईल. पहिली शिफारस आपल्याला अशी करता येईल की तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या आधी लागलेल्या सर्व शिक्षकांना टीईटीची आवश्यकता नाही. दुसरी शिफारस आपल्याला अशी करता येईल की टीईटी उत्तीर्णासाठी सुप्रीम कोर्टाने दोन वर्ष दिलेले आहे, आपण किमान पाच वर्ष त्या कमिटीच्या अहवालामध्ये किंवा कमिटीचा अहवाल देणे अपेक्षित आहे. आपल्याला तो अधिकार, आपल्याला ज्युडिशियल पॉवर आहे शासन म्हणून. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट जरी आलं असेल तर त्याच्याकरिता आपल्याला स्पेस आहे की आपण एखादी कमिटी गठीत करावी, त्याचं अवलोकन करावं. म्हणून किमान पाच वर्ष त्या शिक्षकाला मिळाले पाहिजे. तेरा फेब्रुवारी दोन हजार नंतरच्या तेरा फेब्रुवारी तेरा नंतरच्या शिक्षकांबद्दल बोलतो आहे. वयाची पन्नास वर्ष इयत्ता पहिली ते आठवीचे प्राथमिक शिक्षक ज्यांचे झाले, ज्यांचे पन्नास वर्ष झालेले आहे, त्यांना सरसकट आपल्याला सूट देता येईल असा कमिटीने एक निष्कर्ष काढावा. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम जो आहे तो केंद्र सरकारचा आहे. कमिटी केंद्र सरकारला एक रिक्वेस्ट करू शकते राज्य शासनाच्या वतीने की याच्यामध्ये after the enactment of act हा शब्दप्रयोग सेक्शन ट्वेंटी थ्री मध्ये त्यांनी ऍड करायला पाहिजे, कारण section twenty three R T act मध्ये बिफोर आफ्टर असा कुठल्या प्रकारचा उल्लेख नाही. म्हणून after the enactment of this act T E T should be compulsory those state आणि त्या त्याच्यामध्येही स्टेटनी तो डिसाईड करावा. हे अमेंडमेंट आपण केंद्र सरकारला राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पाठवणं अपेक्षित आहे, कारण आज कायद्यामध्ये बदल झाला केंद्र शासनाचा तर फार आवश्यक, कारण पुन्हा कुठला तरी सुप्रीम कोर्टाचा जज येईल, पुन्हा ते माननीय महोदय कुठल्या प्रकारचा निर्णय घेतील काही सांगता येत नाही. म्हणून कायद्यात बदल होणे फार महत्वाचं आहे, ते आपण शिफारस कमिटी मार्फत करू शकतो. कमिटीने आणखी एक त्याच्यामध्ये शिफारस करणे फार आवश्यक आहे की हा कमिटीचा अहवाल रिव्ह्यू आणि शासनाने शालेय शिक्षण विभागाने आजच्या घडीला काय करायला पाहिजे की रिव्ह्यू पिटिशन आपण दाखल करूच, रिव्ह्यू पिटिशनचा निर्णय काही तुम्हाला लगेच दोन दिवसात मिळणार नाहीये. म्हणून आज राज्य शासनाने काय करणं अपेक्षित आहे, कमिटीचा अहवाल किंवा केंद्र सरकारच्या कायद्यातला बदल किंवा रिव्ह्यू पिटिशनचा निर्णय येईपर्यंत इयत्ता पहिली ते आठवीच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षकांची स्थिती जैसे थे होती ती तशीच कायम ठेवण्याचं एक सर्क्युलर इमिजिएट काढलं पाहिजे. कारण हे आपल्या हातामध्ये आहे, हे आपण करू शकतो. आपण आजच्या आज मंत्री महोदय म्हणून आपण एक आजच्या आज आजही तुम्ही काढू शकता की राज्यामध्ये जी जैसे थेची परिस्थिती आहे, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आधीची जैसे थेची परिस्थितीचं एक परिपत्रक आपण काढू शकतो. हे आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे काय होईल, परिपत्रक काढल्यामुळे काय होईल, आपण लढून राहिलोय रिव्ह्यू रिव्ह्यूसाठी केंद्र शासन आपण अमेंडमेंटसाठी रिक्वेस्ट करतोय, पण शिक्षक गोंधळलेले आहेत. आपल्या एका सर्क्युलरमुळे जैसे थेची परिस्थिती आपण जर दिली तर मला असं वाटतं राज्यातील सर्व शिक्षकांना याचा दिलासा मिळेल. त्याही पेक्षा महत्वाचा आपण विषय मांडला की इतरही विषय आपण चर्चेला घ्यावे. अनुकंपाकरिता आपण टीईटी लागू केलेली आहे. अनुकंपामध्ये अनुकंप म्हणजे हा खूप इमोशनल विषय आहे. एखाद्याचा घरचा व्यक्ती गेल्यानंतर तो मान त्याच्या घरचा कुटुंबातला व्यक्ती अनुकंपामध्ये लागतो सर, तो ऍक्सिडेंटली लागतो, त्याच्या डोक्यातही नाही राहत की मला नोकरी लागेल म्हणून, ऍक्सिडेंटली तो अनुकंपामध्ये लागतो. आणि त्याच्यासाठी आपण जुलै दोन हजार पंचवीस ला जी आर काढलेला आहे महाराष्ट्र शासनाने. अनुकंपात लागलेला शिक्षक जर टीईटी पास होणार नाही तर आम्ही त्याची सेवा समाप्त करू दोन हजार एकोणतीस नंतर. तर साहेब अनुकंपाचं धोरणच इम्प्लिमेंट होत नाही. म्हणजे तुम्ही त्याला अनुकंपामध्ये जर त्याची टीईटी त्यांनी जर पास केली नाही अनुकंपाच्या शिक्षकांनी तर त्याची सेवा समाप्त करून त्याला अनुकंप लागूच झाला नाही ना साहेब. त्याचा घरचा व्यक्ती गेल्यानंतर जर तुम्ही त्याला कंडिशन्स लावत असाल तर त्या अनुकंपाचा काहीच उपयोग झाला नाही. म्हणून अनुकंपातल्या कर्मचाऱ्यांना शिक्षकांना टीईटीतून सरसकट वगळलं पाहिजे. हे आपल्या हातामध्ये आहे, कारण अनुकंपाचे धोरण वेगळे आहे, अनुकंपाचा ऍक्ट आहे, अनुकंपाचा अधिनियम आहे आणि आरटीईचा ऍक्ट अधिनियम हा वेगळा विषय आहे. सोबतच सर्व राज्यामध्ये काही प्रायमरी शिक्षकांच्या पदोन्नतीचे अप्रुव्हलसाठी म्हणजे प्रायमरी शिक्षकांचे मुख्याध्यापकाच्या पदोन्नतीचे प्रस्ताव एज्युकेशन ऑफिसरलाच गेलेले आहेत, इव्हन नागपूरलाही गेलेले आहेत. आता प्रायमरी शिक्षकाला पदोन्नतीचा अप्रुव्हलचा प्रस्ताव म्हणजे एचएमच्या मान्यतेचा प्रस्ताव ईओ कडे गेलेला आहे. एज्युकेशन ऑफिसर फेटाळून लावत आहे की तुम्ही टीईटी नाही. नागपूरला असं झालेलं आहे की टीईटी नसल्यामुळे आम्ही पदोन्नतीचा तुम्हाला अप्रुव्हल देत नाही. पण माननीय मंत्री महोदय, मी आपल्याला सबमिशन करू इच्छितो की आरटीई ऍक्टच्या आरटीई ऍक्टच्या कोणत्याच कायद्यामध्ये कोणत्याच सेक्शनमध्ये पदोन्नतीला टीईटी लावावी असा कुठेच तरतूदच नाही. म्हणून माझी तर नाराजी सर्वोच्च न्यायालयाशी आहे की आलेला आहे, कारण कायद्यामध्ये पदोन्नतीला कुठेच कुठल्याच पदोन्नतीला टीईटीची आवश्यकता नाही. म्हणून आपण आज घडीला आपण काय करू शकतो की शासन म्हणून आज घडीला आपण सर्व राज्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांना जोपर्यंत राज्य शासन या संदर्भात कुठल्याच प्रकारचं धोरण ठरवत नाही तोपर्यंत आपण मुख्याध्यापकांची पदोन्नती थांबवता येत नाही. म्हणून सर्वात महत्वाचं याच्यामध्ये काय आपल्याला करता येईल, कमिटी गठीत करून या शिफारशीकरिता आपल्याला कमिटी गठन, कारण अशी कमिटी अकरा कॅबिनेट मिनिस्टरची झाली होती एकदा अधिसंख्य पदासाठी. आपण एकही अधिसंख्य एकही अधिसंख्य कर्मचाऱ्याला घरी जाऊ दिलं नाही. आज आपण त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. हे आज आपल्या हातामध्ये आहे. हेच तातडीने केलं पाहिजे. रिव्ह्यू तर कराच सर, रिव्ह्यू मध्ये तर आपल्याला न्याय मिळेलच, पण आज घडीला हे करणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.
एक.